नमस्कार युवा उद्योजक मित्रांनो, मी रामेश्वर थोरात आपले सहर्ष स्वागत करत आहे आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pasaydan Engineering and Food Processing Technology. मित्रांनो, आज मी तुम्हाला रोस्टर किंवा coating pan पूर्ण असेंबल इन्स्टॉलेशन पूर्ण कशा पद्धतीत होते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. हा ड्रम आहे, त्यानंतर हा बर्नर आहे, त्याच्यानंतर आपली गॅसची फ्लेम ज्याच्यातून येते तो हा पाईप आहे, त्याच्यानंतर हे बर्नरचं स्टँड आहे, त्याच्यानंतर हे या ठिकाणी एक रेग्युलेटर आहे, हे दुसरं रेग्युलेटर आहे आणि या दोन पाईप आणि हा टिल्टिंगवाला पाईप या ठिकाणी तुम्हाला याच्यासोबत मिळणार आहे. तर आता पूर्ण असेंब्ली या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. या ठिकाणी हे असं टाईट करायचं. या पद्धतीमध्ये 4 बोल्ट आहे, हे चारही या ठिकाणी एकदम लावणं सोप्या पद्धतीमध्ये आहे. 1, 2, हे समोर एक आणि या साईडला एक, असे 4 बोल्ट या ठिकाणी लावून हे पूर्णपणे आपण या ठिकाणी ड्रम बसवू शकतो. या ठिकाणी आता आपण ड्रम लावलेला आहे. आता आपण बर्नर या ठिकाणी तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर स्टार्टिंगला हे बर्नरचं जे स्टँड आहे ते या ठिकाणी लावायचे. तर या ठिकाणी हे असं नट बोल्ट लावून हे स्टँड आपल्याला या ठिकाणी पॅक करायचं आहे. हे स्टँड लावल्यानंतर हे जे आपलं बर्नर आहे, गॅस बर्नर, हे या ठिकाणी आपल्याला लावायचं आहे. एक सिंपल आहे एकदम, या ठिकाणी असं बसतं. आणि हे जे गॅसचं नोझल आहे ते नोझल आपल्याला या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हे असं टाईट करायचं आहे. आणि टाईट केल्यानंतर हा जो रोस्टरचा आपण रेग्युलेटर म्हणू शकतो, हा रेग्युलेटर या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. आता तुम्हाला मी हा असा दाखवतोय की या ठिकाणी असा हा रेग्युलेटर लावायचा आहे आणि त्याचं हा जे नोझलचं आपण तोंड म्हणू शकतो आणि या ठिकाणी ते रेग्युलेटरचं तोंड आहे. हे जे गॅसचा आपला पाईप आहे या पाईपाने या ठिकाणी हे अटॅच करायचं आहे. सिंपल आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आपण दुसरा पाईप या ठिकाणी दिलेला आहे, हा दुसरा पाईप या नोझलच्या याला तोंडाला लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे या ठिकाणी आपण तुम्हाला दुसरं रेग्युलेटर देतोय, हे आपल्याला गॅसला अटॅच करायचे. तर मित्रांनो, सिंपल अशा पद्धतीमध्ये हे आपलं Roaster Machine आहे.
1 HPचं हे Roaster Machine आहे. तुम्ही रोस्टर बघू शकता कशा पद्धतीमध्ये 1 HPचं Roaster Machine आहे आणि 18 बाय 26चं पूर्णपणे हे मॉडेल आहे. जर याला आपण बर्नर दिलेला नसेल तर याला आपण coating pan म्हणू शकतो आणि बर्नर लावला त्याच्यानंतर हा रोस्टर होतो. तर पूर्णपणे coating pan आणि रोस्टर कशा पद्धतीचा असतो हे मी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण असेंबल करून तुम्हाला दाखवलेलं आहे. एकदम सिंपल अशा पद्धतीमध्ये हे रोस्टर या ठिकाणी आहे. तर या रोस्टरची आपण तुम्हाला ट्रायल दाखवणार आहे की कशा पद्धतीमध्ये हे फिरतं. अशा पद्धतीमध्ये हे मॉडेल आहे. तर आपण याची ट्रायल या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर हे मॉडेल आपण टिल्ट करू शकतो. तर टिल्ट कशा, ही टिल्टिंगचा आपण एक मराठी शब्दामध्ये टिल्टिंगचा आपण पाईप म्हणू शकतो की हे या ठिकाणी हे असं लावायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी असा आपण टिल्टिंगचा पाईप लावायचा आहे. याचा फायदा काय होतो, ज्यावेळेस आपली रोस्टिंग होते त्यावेळेस आपण हे या ठिकाणी असं टिल्ट करू शकतो, पूर्णपणे हे या ठिकाणी आपण झुकवू शकतो. तर अशा पद्धतीमध्ये हे टिल्टिंग आहे. तर मशीन मी तुम्हाला या ठिकाणी चालू करून दाखवतो की कशा पद्धतीमध्ये आपलं रोस्टिंग होऊ शकतं. तर या ठिकाणी आपण अशी पिन लावली आणि बटन टाकलं तर सिंपलमध्ये आपलं हे रोस्टर या ठिकाणी आपलं चालू झालेलं आहे. इथून आपला गॅस लागतो. गॅस सध्या आपल्याकडे गॅस अवेलेबल नसल्यामुळे आपण हे याच पद्धतीमध्ये तुम्हाला ट्रायल करून दाखवतोय. तर तुम्ही बघू शकता किती सिंपलमध्ये कमी आवाजाचं हे मशीन आहे. बिलकुल यामध्ये कसल्याही प्रकारचा तुम्हाला आवाज जाणवणार नाही, मशीनमध्ये व्हायब्रेटिंग तुम्हाला या ठिकाणी जाणवणार नाही. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीमध्ये मशीन आहे. तर आता हे मशीन आपण या ठिकाणी बंद करतोय. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश की या मशीनमध्ये हे पूर्णपणे भाजणी यंत्र आपण याला म्हणू शकतो, रोस्टर म्हणू शकतो. याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे भाजू शकता, तुम्हाला जे काय भाजायचं आहे तुम्ही याच्यामध्ये तांदूळ भाजू शकता, तुम्ही याच्यामध्ये डाळ भाजू शकता, जे काय तुम्हाला भाजणीसाठी तुम्ही याच्यामध्ये मिरची भाजू शकता, धने भाजू शकता. मसाल्यासाठी जे भाजणीचं सामग्री आहे ते पूर्णपणे या ठिकाणी तुम्हाला या रोस्टर मशीनमध्ये भाजून मिळणार आहे. तर मित्रांनो, या अशा रोस्टर मशीनसाठी तुम्हाला जर असे Roaster Machine लागत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आमच्या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता, पूर्णपणे याची माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.